मला पंढरी पंढरी जाऊ द्या ना, मला पंढरी पंढरी जाऊ द्या ना, हरिनामाचा सोहळा पाहू द्या ना. ज्ञानेश्वराचा आला घोडा मंदिराला मारी वेडा. ज्ञानेश्वराचा आला घोडा मंदिराला मारी वेडा. त्याला रिंगण रिंगण घालू द्या ना, त्याला रिंगण रिंगण घालू द्या ना, हरिनामाचा सोहळा पाहू द्या ना, हरिनामाचा सोहळा पाहू द्या ना. मला पंढरी पंढरी जाऊ द्या ना, हरिनामाचा सोहळा पाहू द्या ना, मला हरिनामाचा सोहळा पाहू द्या ना. जनाबाई बसली नहायला, पाणी नव्हते धुवायला. जनाबाई बसली नहायला, पाणी नव्हते धुवायला. मला कावड कावड आणू द्या ना, मला कावड कावड आणू द्या ना. मला पंढरी पंढरी जाऊ द्या ना, मला पंढरी पंढरी जाऊ द्या ना, मला हरिनामाचा सोहळा पाहू द्या ना, मला हरिनामाचा सोहळा पाहू द्या ना. चंद्रा भरली दाट विठ्ठलाची झाली भेट. चंद्रा भरली दाट विठ्ठलाची झाली भेट. मला दर्शन दर्शन घेऊ द्या ना, मला दर्शन दर्शन घेऊ द्या ना, मला हरिनामाचा सोहळा पाहू द्या ना, मला हरिनामाचा सोहळा पाहू द्या ना. मला पंढरी पंढरी जाऊ द्या ना, मला हरिनामाचा सोहळा पाहू द्या ना. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.